खेकडी आणल्या आहे, आज बाजार आहे आमच्याकडे. आणि हे पहा किती असतील, किलोभर असतील, मोठ्या मोठ्या आहे. हे पहा, हे पहा 4 खेकडी आहे. अंगठे मस्तपैकी, अंगठे तोडून आणलेले, जिवंत आहे. हे पहा, वडवड वडवड करताय. चला आज खेकडीची भाजी करू आज आपण. हे पहा आपल्या खेकड्या झालेल्या आहे साफ आणि मी आता साहित्य घेते. हे पहा, हे लसूण आहे, लसूण टाकला मी खलबत्त्यात.
थांब.
परत चटणी घालते लाल अंदाजी, म्हणजे आपल्या चवीनुसार घ्या. थोडा काळा मसाला आहे. हे पहा, धन्याची कूट आहे. हे पहा, आता काय करायचं, कुटून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये.
हे टाकू का? हे असं धुतलेलं आहे.
साफ करून घेतलेले आहे. आणि अशा मस्त लसूण आणि गरम मसाला असा मस्त ठेचून घ्यायचा. हे पहा, थोडंसं पाणी घालायचं मस्त आणि ही चटणी अशी मस्त वली करायची. हे पहा, अशी वली करायची. बस झाली तयार चटणी. गॅस मी चालू करते आणि पहिले तेल तापायला ठेवते. तेल तापायला टाकते थोडंसं. हे पहा बस. आणि ह्या पहा, ह्या ज्या करंग्या आहे या दळून घ्यायच्या, त्याचा सार टाकायचा. तेल तापतंय तोपर्यंत आपण हे थोडंसं खारट भाजून घेऊ. आणि सर्दी खोकल्यासाठी खूप चविष्ट आहे आणि फायदेशीर आहे, कारण खोकला पण जातो. तुम्ही खाऊन पहा. आणि या दिवसात खेकडी खायला पाहिजे. हिवाळ्याचे दिवस आहे तरी आम्हाला या इकडं खेकड्या भेटतात. हे मसाला याच्यात तेलात मस्त परतून घ्यायचा. आणि चिंच पण टाकू शकतो बरं का आपण, आंबट थोडंसं. असं मस्त परतवायचा. तोपर्यंत मसाला तळला जातोय तोपर्यंत मी आता हे दळून घेते अंगठे. हे पहा, मसाला मस्त परतून झालेला आहे. आता आपण हे टाकून द्यायचे असे नांगे वगैरे आणि खोकडे पण टाकून द्यायचे. हे पहा अंगठे मस्त, ते पण टाकून दिले मस्तपैकी. आणि वर खाली मस्त परतून घ्यायचं. आणि थोडीशी भाजी आहे, जास्त नाही आहे, मस्त अशी थोडी थोडी यायला पाहिजे अशी. हे 2 प्लेट फक्त, जास्त नाही, कारण खेकड्याची भाजी खूप दिवस झाले करून. हे पहा, हे दळलेलं आपलं याच्यात मस्तपैकी टाकून द्यायचं. परत एक गरका मारायचा, दळून घ्यायचं.
त्यात शिजेल ते थोडा वेळ. हे पहा, आपल्याला हे भाजल्या गेलेले आहे. हे पहा मस्त. आणि मी साडी चेंज करून घेतली, कारण ते जे हे होते ना नांगे, त्यांचं ते सगळं माझ्या अंगावर उडून गेलं, म्हणजे हां, म्हणून मी चेन केली आणि मला बाहेर पण जायचं आहे म्हणून मी चेन केली.
दळायच्या वेळेस.
हे पहा, आणि आता खेकड्याची भाजी आपली झालेली आहे तयार. या पटकन खायला. आणि मस्त थोडीशीच केली मी, थोडी थोडी यायला पाहायला अशी. झाले मस्त तयार. आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पा आजची मस्त खेकडाची भाजी आहे आणि लसूण घालून आहे, म्हणजे लसूणचं लाल चटणी घालून आहे, काळा मसाला पण घातलेला आहे मी. त्याच्यात काही कांदा बिंदा भाजलेलं काहीच नाही आहे. तुम्ही एकदा करून पहा, खाऊन पहा, चव कशी आहे मस्तपैकी आणि मस्त काला मोडून मस्त खाना.
झणझणीत.
चला.